मंगळवारपासून परभणी जिल्ह्यात मोठा तणाव पाहायला मिळतोय. परभणी शहरात मंगळवारी संध्याकाळी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. त्यानंतर तिथे असलेल्या स्थानिकांनी विटंबना करणाऱ्या माथेफिरूला चांगला चोप दिला. पोलिसांनी संबंधित माथेफिरूला ताब्यात घेतलं. पण मंगळवारी रात्रीपासून आंबेडकरी अनुयायांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली होती. मंगळवारी रात्रीपासूनच परभणीत बंद पाळण्यात येत होता. बुधवारी सकाळी या बंदला नागरिकांकडून प्रतिसाद देण्यात आला. पण दुपारनंतर या बंदला हिंसक वळण मिळाल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटनाही घडल्या. ठिकठिकाणी जमावानं जोरदार आंदोलनं केली. त्यामुळं जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. त्यामुळं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून आता जमावबंदीचे आदेश देण्यात आलेत. तर सर्वपक्षीय नेत्यांकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. परभणीत नेमकं काय घडलं, सध्या परभणीतली परिस्थिती कशी आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Parbhani शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यासमोर एका काचेच्या पेटीत भारतीय संविधानाची एक मोठी प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. मंगळवारी संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास संविधानाच्या या प्रतिकृतीची विटंबना करण्याची घटना घडली. एका माथेफिरूनं या प्रतिकृतीच्या पेटीची काच फोडून मोडतोड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच तिथे उपस्थित असलेले स्थानिक लोक चांगलेच संतापले. त्यांनी संबंधित माथेफिरूला पकडून त्याला चांगला चोप दिला. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून जमावाला समजावलं आणि माथेफिरूची जमावाच्या तावडीतून सुटका केली आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याचं नाव सोपान पवार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं असून तो मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संविधानाच्या या विटंबनेची ही घटना संपूर्ण परभणी जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. परभणी शहरातील जनतेनं या घटनेविरोधात आपला संताप व्यक्त केला. आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जमले आणि त्यांनी पुतळ्यासमोरच रास्ता रोको आंदोलन करत घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. तसंच जवळच असलेल्या रेल्वे स्टेशनमध्येही आंदोलक शिरले. रेल्वे ट्रॅकवर उतरून त्यांनी नंदीग्राम एक्सप्रेस रोखून धरली. जवळपास अर्धा तास हे रेल रोको आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना बाहेर काढलं. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत शहरातील खानापूर फाटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जिंतूर रोड, पाथरी रोड, गंगाखेड रोडवर लोकांनी ठिय्या आंदोलन केलं. रात्रीच आंबेडकरी अनुयायांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार बुधवारी सकाळपासून परभणी शहरातल्या अनेक भागांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. शाळा कॉलेजेसना सुट्टी देण्यात आली होती, तर बाजारपेठा आणि दुकानही बंद ठेवण्यात आली होती. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दंगल नियंत्रण पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. आरसीपीच्या तीन तुकड्या परभणी शहरात तैनात करण्यात आल्या आहेत. बुधवारी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुन्हा एकदा आंदोलकांचा जमाव एकत्र येऊ लागला.
खानापूर फाटा, विद्यापीठ गेट, वसंतराव नाईक यांचा पुतळा तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा परिसरात ठिय्या आंदोलन सुरू झालं. दरम्यान दुपारी बाराच्या सुमारास काही आंदोलकांचा जमाव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हातात काठ्या आणि दगडं घेतलेल्या जमावानं सुरुवातीला बंद दुकानांवर दगडफेक करायला सुरुवात केली. खानापूर फाटा परिसरात टायर जाळत आंदोलकांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. मोठमोठ्यानं घोषणाबाजी करत जमावाकडून ठिकठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक करण्यात आली. शहरातील विसावा कॉर्नर परिसरात बंद दुकानांची तोडफोड करण्यात आली, तर दुकानांच्या बाहेरील पीव्हीसी पाईप आणि इतर काही वस्तू पेटवून देण्यात आल्या. रस्त्यावरील गाड्या आणि इतर वाहनांचीही तोडफोड करण्यात आली. पोलिसांच्या गाड्यांवरही दगडफेक करण्यात आल्याची घटना घडली. त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा वापर करून जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. परभणीत आतापर्यंत सात बसेस आणि काही गाड्या फोडण्यात आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. स्टेशन रोड, बाजारपेठ, गुजरी बाजार, अष्टभुजा देवी चौक, शिवाजी चौक, गांधी पार्क यासह जिंतूर रोड, वसमत रोड या भागातील गाड्यांना आंदोलकांकडून टार्गेट करण्यात आलं. त्यामुळं पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान राज्यातील सगळ्याच नेत्यांकडून जमावाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करत घटनेचा निषेध करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर घटनेतील संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतमध्ये सुद्धा आंबेडकरी जनता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. या घटनेच्या निषेधार्थ बुधवारी वसमत शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला होता. परभणीतलं आंदोलन शांत करण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करून जमावाला शांत करण्यासाठी आवाहन केलं. या बैठकीनंतर काही महिलांच्या जमावानं जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाची तोडफोड केली. दरवाजे आणि खिडक्यांच्या काचा महिलांकडून फोडण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आधी शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला हिंसक वळण मिळाल्याचं पाहायला मिळालं. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप हे परभणीत दाखल झाले. त्यांनीही रस्त्यावर उतरून जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी गावडे यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी परभणी शहरात जमावबंदीचे आदेश लागू केलेत. परिसरात पाच पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. पुढील सूचना मिळेपर्यंत ही जमावबंदी लागू असणार आहे. तसंच सगळे telephone, S T D, mobile phones, fax आणि झेरॉक्स सेंटर्स आणि इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आले. परभणीत जाळपोळीच्या घटना घडल्यानंतर इतर जिल्ह्यातून जालना मार्गे परभणी आणि जिंतूरकडे जाणाऱ्या जवळपास पंधरा एस टी बस जालन्यातील मंठा येथील बसस्थानकावर थांबवण्यात आल्या आहेत. तर जालन्यातील परतूर आणि अंबड आगारातील परभणीकडे जाणाऱ्या सात बस फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी एस टी महामंडळाकडून खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सर्वपक्षीय नेत्यांकडून आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. त्यामुळं आंदोलकांनी शांततेत आंदोलन करावं तसंच दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आरपीआय अध्यक्ष रामदास आठवलेंकडून करण्यात आली आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी येत्या चोवीस तासात प्रशासनानं समाजकंटकांना अटक केली नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिलाय. दरम्यान पुतळ्याची विटंबना करणारा माथेफिरू सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पोलिसांकडून त्याची चौकशी केली जाते. त्यामुळं परभणी शहरात आणि जिल्ह्यात शांतता राखण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.